गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.
अहिल्यानगर शहरातील बाबावाडी येथे 1 जूनला चिचोंडी पाटील येथील साहेबराव पाचरणे पाटील तसेच रिक्षाचालक लक्ष्मण बोरकर आणि भैया पठाण यांच्या वाढदिवसानिमित्तानं स्तुत्य उपक्रमाचं आयोजन केलं गेलं. या तिघांनी आपला वाढदिवस साजरा करत अनाथ मुलांना जीवनावश्यक वस्तूंचं वाटप केलंय. आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते हे वाटप करण्यात आलं. साहेबराव पाचरणे पाटील आणि त्यांच्या मित्रपरिवारानं आपला वाढदिवस समाजोपयोगी उपक्रमानं साजरा करत एक आदर्श निर्माण केलाय. हे सर्वजण सातत्यानं समाजामध्ये वावरणारे असून लोकांच्या सुखदुःखात आणि अडीअडचणीमध्ये नेहमीच मदतीला धावणारी मंडळी आहेत. वाढदिवस सामाजिक भावनेतून साजरा व्हावा या उद्देशानं त्यांनी हा उपक्रम हाती घेतलाय. विशेष म्हणजे रिक्षाचालक यांनी आपल्या खिशाला झळ सोसून या लोकांसाठी मदत केली, जे समाजासाठी एक उत्तम उदाहरण आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी पाचरणे पाटील, बोरकर आणि पठाण यांना शुभेच्छा दिल्यात.
नगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण साहेबराव महाराज पाचरणे यांच्या वाढदिवसानिमित्तानं अखिल विश्व वारकरी परिषदेच्या वतीने आज रिमांड होम येथे फळ वाटप करण्यात आले. त्याच प्रसंगी भैया पठाण यांचा पण वाढदिवस आहे, त्यांना पण आमच्या अखिल विश्व वारकरी परिषदेच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आणि उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून जे जे वसीम शेख यांनी पण यांचे पण अभिनंदन करतो व यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
पाचरणे मामा असतील, भैयाजी पठाण असतील, त्याचप्रकारे लक्ष्मण मामा असतील, या एकत्रित सगळ्यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी आपल्या अहिल्यानगर शहरामधील असणाऱ्या बाबावाडी ही एक आमच्या निराधार मुलांकरता एक चांगली संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये काही त्यांना भेटवस्तू याचं वाटपचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. निश्चितच हे सातत्याने समाजामध्ये वावरणारी मंडळी आहे आणि समाजातल्या सुखदुःखामध्ये असेल, वेगवेगळ्या अडचणीमध्ये असेल, या लोकांच्या प्रश्नांकरता असेल, सातत्याने पाठपुरावा करणारी मंडळी आहे आणि कुठंतरी आपला वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने कुठंतरी एक सामाजिक उपक्रम राबवला पाहिजे, त्या भावनेतून त्यांनी आजचा उपक्रम हा हाती घेतला आहे. रिक्षाचालक बांधव असताना देखील स्वतःच्या कुठेतरी खिशाला झळ बसून ह्या लोकांना आपण मदत केली पाहिजे, जेणेकरून काही लोक आपल्या चांगल्या विचाराचं अनुकरण करतील अशी भावना त्यांनी मनामध्ये निर्माण केली आणि त्याच्या माध्यमातून हा उपक्रम हाती घेतला आहे. मला खात्री आहे, विश्वास आहे की यांचा उपक्रम पाहून आपण रिक्षा चालवतो, कुठे कष्ट करतो, दैनंदिन आपण जर काम केलं तरच आपलं घर चालणार आहे. एवढं असताना देखील आज कुठेतरी त्यांनी हा उपक्रम हाती घेतला, त्यामुळे मनापासून त्यांचे मी आभार देखील व्यक्त करतो. त्यांना पुन्हा आपल्या वतीनं, सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. उत्तर महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही नुकतीच जळगाव या ठिकाणी खानदेशमध्ये संपन्न झाली आणि त्याच्यामध्ये आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला वसीम बाई या ठिकाणी त्याचा एक चांगली मादाची गदा त्या ठिकाणी त्यांनी मिळवली, त्यालाही मी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो.
याच दिवशी म्हणजे 1 जूनला साहेबराव पाचरणे पाटील यांना त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अखिल विश्व वारकरी परिषदेच्या प्रदेश कार्याध्यक्षपदी त्यांची निवड केली गेली आहे. या निवडीचं पत्र प्रदेशाध्यक्ष निलेश सातपुते यांनी त्यांना सुपूर्द केलंय. या कार्यक्रमाला अहिल्यानगर ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष दत्ता वामन, साहेबराव पाचरणे पाटील, भैया पठाण, लक्ष्मण बोरकर, महाराष्ट्र केसरी पैलवान वसीम शेख, दीपक गहिले, धीरज उकिरडे, अभय पतंगे, राहुल बारवकर, विष्णू आंबेकर, सुनील सकट, अमोल पतंगे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.